यंदा उन्हाचा पारा प्रचंड वाढल्यानं नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. त्यातच गेल्या दहा बारा दिवसांपासून वळीव पावसानं हुलकावणी दिली होती. अखेर मंगळवारी रात्री त्याचं आगमन झालं. वळवाच्या पावसानं सुमारे दोन तास धुवाधार बॅटिंग केल्यामुळं तसंच प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं शहर आणि परिसरातील तीस ठिकाणी झाडं, विद्युत पोल कोसळण्याच्या घटना घडल्या. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालं. गेल्या दहा बारा दिवसांपासून हुलकावणी देणाऱ्या वळवाच्या पावसानं मंगळवारी रात्री Kolhapur शहर आणि परिसराला चांगलंच झोडपून काढलं. रात्री आठच्या दरम्यान ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यानंतर सव्वा आठ वाजण्याच्या सुमाराला वळीव पावसाला सुरुवात झाली. तब्बल दोन तास पावसानं शहर आणि परिसराला अक्षरशः झोडपलं. पाऊस आणि जोराचा वारा यामुळे अनेक ठिकाणची झाडं, झाडाच्या फांद्या तसंच विजेचे खांब कोलमडून पडले. घर, वाहन, दुकानं यावरही झाडं आणि फांद्या पडल्यानं शहर आणि उपनगरातील रहिवाशांचं मोठं नुकसान झालंय. दसरा चौकातील जैन मठाजवळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, कृषी विभागाजवळ शाहू जन्मस्थळ, धान्य गोडाऊनजवळील पवार मळ्यात, सैनिकी मुलींच्या वसतिगृहाजवळ, शुक्रवार पेठेतील शंकराचार्य मठाजवळील अपार्टमेंटवर अशा सुमारे तीस ठिकाणी झाड, विजेचे खांब कोसळून घर, वाहन, दुकानांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. जोरदार पाऊस आणि सोसाट्याचा वारा यामुळे काही काळ जनजीवन विस्कळीत झालं. त्यातच बराच वेळ वीज पुरवठाही खंडित झाला होता. मात्र या पावसामुळे तापमानाचा पारा खाली आल्यानं उन्हानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काही काळ दिलासा मिळाला. दरम्यान इचलकरंजीत सायंकाळी साडेसात नंतर विजेचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा सुरू झाला. त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली होती. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून विद्युत खांबावर पडल्यानं शहरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. सुमारे अर्धा तासाहून अधिक काळ बरसलेल्या या पावसामुळे लालनगर साईट नंबर एकशे दोन, कागवाडेमळा यासह अनेक भागात पाणीच पाणी झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं होतं. पावसाची रिपरिप उशिरापर्यंत सुरूच होती. दरम्यान स्टेशन मार्गावरील एका हॉटेलसमोर लावलेल्या चारचाकी गाडीवर झाड पडल्यानं गाडीचं नुकसान झालंय. तर उमिया टी डेपोजवळील इमारतीवर वीज पडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र या घटनेत सुदैवानं कोणतंही नुकसान झालं नाही. तसंच जिव्हेश्वर मंदिराजवळ झाड पडल्यानं सुनील पाटील यांच्या घराचं नुकसान झालंय. याप्रमाणे इचलकरंजीत अनेक ठिकाणी खांब आणि विद्युत वाहिन्यांवर झाडाच्या फांद्या पडून सुमारे सव्वा लाखाचं नुकसान झालंय.